लक्ष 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 लक्ष.
वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवर कारवाईसाठी मोहीम सुरू. मुंबई आग्रा महामार्गावर द्वारका सर्कल उड्डाणपुलावर 12 जानेवारी 2025 रोजी घडलेल्या अपघातात वाहनात पाच प्रवासी मृत पावले असून 16 प्रवासी जखमी झाले आहेत. त्या अनुषंगाने राज्याचे जलसंपदा, विदर्भ, तापी व कोकण खोरे विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी शिवनेरी विश्रामगृह, नाशिक येथे पोलीस आयुक्त, निवासी उपजिल्हाधिकारी व राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांच्यासमवेत झालेल्या बैठकीत rear projection, reflector, tail light, विरुद्ध दिशेने वाहन चालवणं, नोंदणी चिन्हे, दादा, काका, मामा, भाऊ व सिग्नल लंपिंग इत्यादी वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार 13 ते 19 जानेवारी 2025 या कालावधीत राबवण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत 627 वाहनांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती नाशिक प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली. या मोहिमेत रिअर प्रोजेक्शन असलेल्या 23 वाहनांवर, रिफ्लेक्टर, टेल लाईट नसलेल्या 580 वाहनांवर, विरुद्ध दिशेने वाहतूक करत असलेल्या 14 वाहनांवर व मालवाहू वाहनातून प्रवासी वाहतूक करणाऱ्या 10 वाहनांवर अशा एकूण 627 वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. मागील वर्षात 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत धोकादायकरित्या ओव्हरटेक करणाऱ्या, अतिवेगाने वाहन चालवणाऱ्या 8340 वाहनांवर, मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या 188 वाहनांवर, रिफ्लेक्टर, टेल लाईट नसलेल्या 2806 वाहनांवर, भारक्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करणाऱ्या 2682 वाहनांवर, मालवाहू वाहनातून प्रवासी वाहतूक करणाऱ्या 28 वाहनांवर व भारक्षमतेपेक्षा जास्त माल वाहतूक करणाऱ्या 2682 वाहनांवर कारवाई करून 8 कोटी 81 लाख इतका दंड वसूल करण्यात आला आहे. यानंतरही ही मोहीम सुरू राहणार असून जिल्ह्यातील सर्व वाहन चालकांनी वाहतुकीच्या नियमांचं काटेकोर पालन करावं, असं आवाहन नाशिक प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी केलं आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.